नाशिक शहरात सरसपणे सिग्नलवती, उंटवाडी, शरणपूर रोड, मुंबई नाका आणि अजून अशा बऱ्याच ठिकाणी रखरखत्या उन्हात सर्रासपणे लहान बालक गर्दीच्या ठिकाणी भीक मागण्यासाठी सोडले जात असल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहरात अशा ठिकठिकाणी फुगे विकणारा किंवा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करत असल्याचे भासवून काही लोक, ज्याचा मुख्य उद्देश लहान मुलांकडून भीक मागून घेणे आणि मिळालेल्या पैशावरती स्वतः मजा मारणे हाच आहे, अशा नतभ्रष्ट लोकांवरती प्रशासनाकडून कठोर कारवाई का होत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. पत्रकार वारंवार या संदर्भात बातम्या प्रसारित करत असतात, परंतु याचा काही उपयोग होताना दिसत नाही. नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबतीत स्वतः लक्ष घालून ही मुले ज्यांच्यासोबत राहतात ते खरोखर त्यांचे आई वडीलच आहेत की काय, की दुसरीकडून कुठून आणून या मुलांकडून भीक मागून घेतले जात आहे, याबाबत चौकशी करून संबंधित व्यक्तींवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.